या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने वरुड मोर्शी विधानसभाच्या संदर्भात आज चर्चासत्राचं आयोजन आज पंजाबराव देशमुख सभागृह येथे करण्यात आलं. आपल्यासोबत डॉक्टर महेंद्र राऊत सर आहेत. नेमका काय विषय जाणून घेऊ. सर, नेमका मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जुळले, काय काय विषय होता सर?
नेमकं कसं आहे, मागच्या तीन वर्षापासून तर मी प्रहार जनशक्ती पक्षाचं काम आपल्या विधानसभा क्षेत्रात करत आहो आणि आमचे अनिलभाऊ खांडेकर, प्रणवभाऊ कडू, गोपालभाऊ भाकरे आणि बरेच प- पदाधिकारी जे आहेत, जे ज्यांनी तन्मन धनानी प्रहार वाढवण्याचं या विधानसभेत काम केलेलं आहे, त्यांची एक इच्छा होती की आपले जेवढेही जवळचे सवंगडी आहे, मित्रमंडळी आहे, त्यांना एक वेळ ब बसून आपण एक आढावा बैठक किंवा चर्चा चर्चासत्र असा एक कार्यक्रम आपण ठेवू, कारण की विधानसभा आता पुढे आहे आणि सगळ्यांचं मत जाणून घेऊ की आपण आता पुढे काय करायला पाहिजे, कारण की आपल्या शाखा गावोगावी आहे, कार्यकर्ते गावोगावी आहे आणि प्रत्येकजण स्वतःच्या भावनेनी, इच्छाशक्तीनी आणि स्वतःच्या तन्मनधनानी पण काम करतात. तर त्यामुळे एक असं होतं की एक विचार मंच काहीतरी असायला पाहिजे, त्यावर एक चर्चा ठेवली होती.
नेमकं काय विषय होता प्रणव आज? आज मोठ्या प्रमाणात आढावा बैठक झाली, काय विषय होता?
कार्यकर्ताची चर्चा करून आज विधानसभेचं वारं पूर्ण मतदारसंघात वाहलेलं आहे आणि प्रहारचं आम्ही काम करतो. तुम्ही खूप वेळा आम्हाला मुलाखतीसाठी बोलावलं किंवा तुम्ही असंख्य पक्षाच्या विविध पक्षांच्या लोकांच्या आमदारकीसाठी तुम्ही निवडणुकीत उभे आहे, तुम्ही इच्छुक उमेदवार आहे, तर तुमचे काय विजन आहे? आम्ही तुम्हाला प्रामाणिक पद्धतीनं सांगतो की आमचं पक्षाचं काम हे वरुड तालुक्यात तुम्ही तरी सेवेच्या भावेतून कोणता पक्ष आज आजपर्यंत रोडवर उतरून तालुका प्रमुख या नात्यानं कोणता काम करणारा तुम्ही ठरवा. हा बरोबर आहे. शंभर एखादा वरचा मोठा नेता येत असेल, कार्यकर्ता, ते शंभर हजारो लोक जमा करून एखादा कार्यकर्ता मेळावा घेतात, परंतु आम्ही जे काम करतो त्या कामाच्या रूपांतर आमच्या ज्याही जेही लोक जनसामान्य लोक आमच्यासोबत जुळले त्यांचं एकच म्हणणं आहे की आपलं विधानसभेबाबतचं काय आहे, म्हणजे आपण निवडणूक लढत नाही का, आपली तिकीट अमक्याला भेटते, आपली तिकीट तमक्याला भेटते, कामं आम्ही करायचे ना. आमच्या पक्षाचा तुम्ही जर दुसरे लोक चर्चा करत असेल तर मग आमचं काम तर कुठंतरी मोठं आहे हे आज तुम्हाला माना लागेल. आणि कसं आहे, आमचं स्ट्रेट फॉरवर्ड काम आहे, आमच्या पक्षाचंही काम स्ट्रेट फॉरवर्ड आहे, आमच्या नेत्याचंही काम आहे, त्यामुळे इकडे जाण्याचं तिकडे जाण्याचा काही प्रश्न नाही. आमचं एकच म्हणणं आहे का डॉक्टर महेंद्रजी राऊत यांना विधानसभेची तयारी करा. तुम्हाला ज्यात कोणी समाजात ब उलथापा फैलवत आहे आपल्या पक्षाबद्दल की आपल्यापाशी लोक नाही आहे, मी तुम्हाला ग्वाही देतो, लोक काय तर तुम्हाला माहीत आहे लोक कसे जमा केले जाते, ते सांगण्याची गरज नाही आहे. आणि कोण कशा पद्धतीनं लोक जमा करतात, त्यांच्या काय भूमिका आहे, त्यांना समाजासाठी काहीच घेणं देणं नाही, त्यांना फक्त त्यांच्या खुर्चीची आस लागलेली आहे. असा माझा प्रत्येक त्या जे इच्छुक उमेदवार आहे ना वरुड मोर्शी तालुक्यातले, त्यांच्यावर माझा खुलेआम आरोप आहे. एका ज एका बी जे पीच्या पक्षामध्ये सहा सहा जणांना उमेदवारी तयारी करायला लावते, काय तुच्छहीन काम आहे तुमचं? आ महाविकास आघाडीचे दहा दहा उमेदवार असं असते का? म्हणून आमच्या भाऊंनी एक पर्याय व्यवस्था म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात परिवर्तन महाशक्तीचा तिसरी पर्याय जनसामान्य लोकांसाठी जनहितासाठी दिला आहे. त्यामुळे त्याची तिकीट आम्हालाच मिळेल आणि त्याच उमेदीनं आम्ही लोकांपाशी मतं मागून पूर्ण ताकदीनं निवडणूक या वरुड मोर्शी मतदारसंघाची लढू. एवढंच या निमित्ताने मी सगळं सगळ्या पक्षातील नेत्यांना तुमच्या मार्फत आव्हान करतो.
रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर महेंद्रजी राऊत सर आहेत. तज्ज्ञ साधा माणूस आहेत, प्रत्येकांच्या कार्यप्रसंगात धावणारा माणूस आहे. त्यामुळे डॉक्टर महेंद्र राऊत यांचं नाव प्रत्येक कार्यकर्ता आवर्जून सांगत आहे. आजच्या या आ- आढावा बैठकीमध्ये डॉक्टर महेंद्र राऊत यांना आवर्जून सर्व सर्व कार्यकर्ते विनंती करते की सर, तुम्ही मोर्शी विधानसभा लढावी. परंतु डॉक्टर महेंद्र राऊत सर यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, काय सांगू शकाल सर?
नेमकं कसं आहे, <clears throat> कुठलाही पक्ष म्हटलं की तर किंवा कुठलाही मोठा नेता म्हटलं तर तो नेता मोठा का बरं होतो, कोणामुळं होतो? तो तळागाळातले जे कार्यकर्ते स्वतः काम करतात त्याच्यामुळं तो नेता होतो. ते कुठलेही पक्ष म्हणा, मी पक्षाचं कुठलंही नाव घेणार नाही. स्वतः बच्चूभाऊ कडू पण हे मानतात की माझं जे नाव महाराष्ट्रभर झालेलं आहे ते फक्त आणि फक्त माझ्या प्रहार पक्षाच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांमुळंच माझं नाव मोठं झालेलं आहे. आणि साहजिक आहे, यामध्ये काय होतं की काहीतरी वाढव्या आपल्या मतदारसंघात अशा पसरल्या होत्या की कोणाला तरी तिकीट जाणार आहे, असं मला बरेच फोन आले लोकांचे की डॉक्टर साहेब कसं आहे, काय आहे, हे आहे, ते आहे. तर कार्यकर्त्यांची साहजिक आहे नाराजी होणं आहे. तर लोकांनी मला, आपल्या कार्यकर्त्यांनी हे सांग म्हटलं की डॉक्टर साहेब असं असं कानावर येत आहे, तर त्याबद्दल एक आढावा बैठक, आपण एक चर्चासत्र असं एक ठेवू, आम्ही येणार आहोत, आम्हाला यायची इच्छा आहे, तुमच्यासोबत बोलायची इच्छा आहे. तर आज आम्ही सर्वजण ब बरेच लोकांना बोलवलं नाही, जे नेमके मोजके कार्यकर्ते गावातून एक दोन एक दोन यांनाच बोलवलं होतं. आणि त्यांनी सगळ्यांचं एकच सूर निघाला की डॉक्टर साहेब जर का उद्यापासून उद्या चालून असं जर का झालं तर त्या कुठल्याही एक्स वाय झेड व्यक्तीचं काम आम्ही करणार नाही, तुम्ही आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मग तुम्हाला पुढे उद्या चालून असं तर होणार नाही की बच्चूभाऊकडून तिकीट नाकारल्या जाईल, हा तर प्रश्नच नाही आहे. समजा असं जरी झालं तरी सगळेजण माझ्यासोबत आहेत. हा एक एक वाक्य त्यांचं समोर आलेलं आहे की एक ब्रीदवाक्य म्हणू की डॉक्टर साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बस यांनी मी खुश झालो की सगळे आपल्यासोबत तसेच जुळलेले आहे जसे आधीपासून जुळले होते.
सामाजिक कार्य जर करत असतात तर त्या कार्याची पावती मिळतात. आज डॉक्टर महेंद्र राऊत यांनी जी आढावा बैठक घेतली, एका एका सेकंदात काही एक मेसेज टाकला, त्या मेसेजच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे जमले आणि मोठ्या प्रमाणात इथं कार्य आढावा बैठक आयोजित करण्यात आली. खरखर कार्यकर्त्याचं प्रेम डॉक्टर महेंद्र राऊत यांच्यावर दिसत आहेत. आपल्यासोबत अजयभाऊ चौधरी आहे, यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं अजयभाऊ काय सांगू शकाल?
आज इथे कार्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला. जवळपास सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित होते आणि डॉक्टर साहेबांचं काम हे अतिशय चांगलं आहे. सर्व कार्यकर्त्यांची आज बैठक झाली. काही ज्या काही गोपनीय गोष्टी आहेत त्या पण आता थोड्या काही दिवसांनी उघडकीस होतील. काय उमेदवारी असेल, काय असेल. मात्र एक सांगू इच्छितो की ज्या ज्यांना पाय नाही आहे, हात नाही आहे, असे अपंग व्यक्तीसुद्धा आमच्या या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये उपस्थित झाले. ही खऱ्या आमच्या कामाची पावती आहे. आणि येणाऱ्या जे आगामी निवडणुकीमध्ये जे काय येणारी आम येणारा आमदार असेल तो प्रहारचा नक्की असेल.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं आणि या आढावा बैठकीमध्ये कार्यकर्त्यांसोबतच काही दिव्यांग बांधवसुद्धा आले, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं त्यांचा काय विषय आहे. सर, आज मोठ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमले, तुम्ही सुद्धा आले, काय सांगू शकाल?
आमचे डॉक्टर महेंद्र राऊत सर यांना उमेदवारी मिळावी हेच आमची इच्छा आहे. आम्ही भरपूर मदत करू आणि जिंकून देऊ एवढीच आमची इच्छा आहे.
आपल्यासोबत गजानन भाऊ अंधारे आहेत. नेमकं गजानन भाऊ काय सांगू शकाल तुम्ही?
डॉक्टर राऊत यांना तिकीट मिळावे, खूप आमची इच्छा आहे, तरी आनंदाने निवडून यावे.
खरंच आजचा हा आढावा बैठक ही आगळी वेगळी बैठक आहे. या बैठकीमध्ये सर्व दिव्यांग बांधवसुद्धा मोठ्या संख्येने जमलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा बोलून दाखवलं आहे की आमचा आम्हाला सुखादुखामध्ये सहकार्य करताना आमचे डॉक्टर महेंद्र राऊत यांना तिकीट मिळावी, यांच्याकरता आम्ही दिव्यांग जरी असलो तरी आम्ही काम करन असं आज बोलून दाखवलं. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहे, यांची प्रतिक्रिया जाणून घे. नेमकं काय विषय काय काय याचा?
माझा विचार आहे बा, आजपासून तर म्या सारे आमदार खासदार पाहिले बुवा, पण महेंद्र भाऊसारखे माणूस मला आजपर्यंत मिळाले नाही आणि यांनाच तिकीट मिळावं अशी माझी खूप इच्छा आहे.
आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या प्रमाणात नागरिक इथे जमले होते, ज्येष्ठ नागरिक असो किंवा युवा वर्ग असो किंवा दिव्यांग बांधव असो, मोठ्या संख्येने जमले होते. आपल्या युवक आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घे. नेमकं आज आढावा बैठक झाली, काय सांगू शकाल तुम्ही?
मी याच्यात एवढंच सांगू शकतो का सर आमच्यासाठी गेल्या तीन वर्षापासून काम करत आहे आणि माझी प्रकृती खराब ते काय म्हणते ॲक्सिडेंट झाला त्याच्यामुळे सरांनी मला खूप मदत केली आणि जेव्हा जेव्हा त्यांच्यावर काम घेऊन गेलो त्यांनी त्यांनी माझी भरपूर मदत केली, पूर्णपणे मदत केली. आणि माझी बोलण्याची एवढीच इच्छा आहे त्यांना श्री बच्चूभाऊ कडू यांनी उमेदवारी द्यावी, तिकीट द्यावी आणि त्यांनी मतदान लढावे. आम्ही भरपूर प्रयत्न त्यांच्यासाठी करू.
आजच्या या आढावा बैठकीमध्ये काजी सर आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही सुद्धा बैठकीला काय सांगू शकाल सर?
माझा परिवार आणि माझे रिश्तेदार डॉक्टर साहेबासंग आहे आणि आम्ही त्याला मत देऊ आणि आम्ही तिकीटसाठी तिथं जाऊन लढू.
खरंच आजचा या आढावा बैठकीचा एक आगळा वेगळा मेसेज आज जात आहे आणि खरोखर सर्व सर्व धर्म समावेशक हा आढावा बैठक आहे. या या आढावा बैठकीमध्ये प्रत्येक कार्यकर्ता आवर्जून सांगत आहे की आमचा उमेदवार, आमचा नेता डॉक्टर महेंद्र राऊत सारखा व्यक्तिमत्व असावं आणि वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये सुद्धा डॉ त्यांनी डॉक्टर साहेबांना लढावं असं प्रत्येक कार्यकर कार्यकर्ता आज बोलत आहे. आजच्या या आढावा बैठकीला प्रफुल्लभाऊ गोवाळा लोणीहून आले. नेमकं प्रफुल्लभाऊ काय सांगू शकाल तुम्ही?
माझं एकच म्हणणं आहे की आज या मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये एकमात्र असा एक चेहरा डॉक्टर साहेबच्या माध्यमातून आम्ही असा एक चेहरा पाहतो आहे की त्या माणसाच्या चेहऱ्यामध्ये फक्त एक सेवाभाव, निस्वार्थीपणा आणि कोण्याही गोरगरिबाच्या मदतीस धावून जाणे. आज त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी गेल्या तीन वर्षापासून मोर्शी विधानसभा संपर्क प्रमुख म्हणून मी काम करतो आहे. आम्ही काम करत असताना वार नेहमी आमचा संपर्क डॉक्टर साहेबांशी माझा जास्तीत जास्त संपर्क येतो आणि संपर्क येत असताना डॉक्टर साहेबाच्या मनात कुठलंच कपट, कुठला द्वेष या गोष्टीच्या बिलकुल डॉक्टर साहेब दूर आहे. डॉक्टर साहेबाजवळ काही मोठं पिढीजात राजकीय अस्तित्व नाही. डॉक्टर साहेबाचं एक डॉक्टर साहेबांचे वडील एक फॉरेस्ट डिपार्टमेंटला एक अधिकारी म्हणून होते. डॉक्टर साहेबांची आई एक बिलकुल सोजळ, एक सोजळ कुटुंबातून आलेले एक डॉक्टर साहेब. आमच्यासोबत वारंवार आमचे दादा मोठे महेंद्रजी राऊत सर हे वारंवार आमच्यासोबत असतात. सोबत राहता राहता त्यांच्याशी आमच्या गप्पा गोष्टी, त्यांचं दळणगळण, वागणूक इतकी सोजळ आहे की या मतदारसंघात असा चेहरा आज गोरगरीब जनतेला भेटण्यास म्हणजे आपलं एक भाग्यच आहे. आणि पक्षाच्या वतीने आणि डॉक्टर साहेबांनाच ही उमेदवारी मिळावी अशी मी आशा बाळगतो. आणि आमच्या वरिष्ठांना एकच विनंती राहील का डॉक्टर साहेबांनाच आमची या मतदारसंघाची उमेदवारी द्यावी, हीच माझी विनंती आहे.
माझी एकच इच्छा आहे की बच्चूदादांनी महेंद्रजी राऊतसाहेब यांना तिकीट द्यावी आणि त्यांच्या माग पाठीमागे आम्ही आहोत. महेंद्रजी राऊतसाहेब यांनी तिकीट घेऊन लढावं, त्यांच्या पाठीमागे आम्ही आमच्याकडून जेवढे प्रयत्न होईल तेवढे आम्ही प्रयत्न करण्यास तयार आहोत.
आज या चत्रा चर्चासत्राच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, मित्रमंडळ आणि माझे बंधू सोबत असलेले आम्ही नेहमीच का काम करत आहोत. माननीय श्री महेंद्रजी राऊत आज या मतदारसंघात गेल्या तीन वर्षापासून तसेच गेल्या दहा वर्षापासून डॉक्टर साहेबांचं या मतदारसंघात खूप मोठं एक श्रेयाचं काम आहे. गरीब पेशंट असो, काही असो, कुठल्याही लेवलवर डॉक्टर साहेब गोरगरिबांच्या मदतीला धावून येतात. अशा परिस्थितीत पक्षाने जर का कुठल्याही एखाद्या वजनाला किंवा कुण्याही प्रलोभनाला बळी पडता डॉक्टर साहेबांची जर ऐन वेळेवर तिकीट देण्यास आनाकानी जर केली तर पक्षाचा मोर्शी विधानसभा संपर्क प्रमुख म्हणून मी हे आज आवाहन करतो की कुठल्याही स्तरावर गेल्यास भाऊ बच्चू भाऊंशी जरी आम्हाला भांडण करावं लागलं तरी चालेल, पण आम्ही भांडू आणि डॉक्टर साहेबांनाच तिकीट भेटावी हीच मी आज माझे सर्व सवंगडी यांच्या वतीने मी जाहीर करतो.
सामान्य नागरिकांकरता धावणारा डॉक्टर महेंद्र राऊत आहे. रुग्णसेवा ही सेवा ईश्वर ईश्वर सेवा समजणारा व्यक्तिमत्व डॉक्टर महेंद्र राऊत आहे. त्यामुळे यांना उमेदवारी मिळेल का आणि इमे- उमेदवारी मिळेल तर याच्यासोबत सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने काम करत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.